नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं नवीन एका व्हिडिओमध्ये. तर यूट्यूबला व्हिडिओ सोडायचं कारण म्हणजे एवढा पाऊस झाला आहे ना, तुम्हाला सांगतो. हे पार एकदम म्हणजे नुसता रप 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 येतो. आणि बा आता पाणी पा, म्हणजे पार आहे बा पार, म्हणजे कांदे बिंदे खाली. थांबा, आता हे चारा दाखवतो पहिला. चारा पा डायरेक्ट आहे ना, म्हणजे चाऱ्याची एकदम वाट लागली हो. एवढा 5 एकर काढ बाबा, आता काय करते आता. इथं डाळिंब बिळिंबचे झाड आहे आणि इकडं पार तुम्हाला सांगतो हे कांदे थोडेफार, म्हणजे आता तरी पाणी आटलं बरं का, पण आता मगाशी तर एवढं पाणी होतं ना का मापच नाही डायरेक्ट. एवढी कांदे चाळी म्हणजे पोळे ती आता इकडे हे करायची. आता तळं पाहू आपण जरा. तळ्यात आता सगळ्या पावसाचं पाणी. हे पाहिलं का लॉक सिस्टीम पहा आपली तुमसे. या बा, म्हणजे सगळं याचं पाणी नाही का, पार एकदम पावसाचं पाणी. आणि वातावरण तर आता डायरेक्ट निवळलंय नाही का. ते आपलं होम टाऊन तिकडं, होम टाऊन. वातावरण एकदम असं म्हणजे नाही का पार निवडून गेलंय, त्यामुळं विषय नाही राहील. काय करावं या पावसाला, म्हणजे एका मिनिटात येतोय असं वातावरण, काहीच नाही, ऊन राहतंय एका साईडना आणि धप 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 लगेच पाऊस चालू होतोय. म्हणजे आज तर एवढे हाल झाले ना, विषय नाही. आणि घास बीस परत फुटलाय नाही का, एक नंबर डायरेक्ट चांगला फुटलाय. आता पाहू आता काय पावसाळा चालू झाला म्हणावं लागेल आता. पहा वातावरण किती फ्रेश आहे एकदम आता, म्हणजे भारी पण वाटतं बरं का वातावरण पाहू, पण हाल बी होते काही विषय. आता डाळिंबाचे झाडं बिडं केले, आता याचा व्हिडिओ टाकू आता, शॉर्ट व्हिडिओ येईन आणि मोठा टाकू. काय काही जळालेत आणि काही एकदम असे हे भारी वाटतं आहे ना. आपण आता यूट्यूब रेग्युलर चालू करणार आहे, म्हणजे कंटेंटला तोड नाही आपल्याकडं, विषयच नाही. तर व्हिडिओ आवडल्यास सबस्क्राईब करून ठेवा. आणि आता यूट्यूबवर जास्त व्हिडिओ येणार आहे, म्हणजे अभी मचाएंगे आपण लोक. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब तेवढं न चुकता करा बरं का. खाली ते लालचं बटन आहे ना, म्हणजे सबस्क्राईबचं बटन लाल आणि त्याच्या शेजारी बेल आयकॉन टाणक्यान चालू करून द्यायची हा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये.